परळीचे बॉस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धनंजय मुंडेंना यंदाची विधानसभा निवडणूक जरा टफ जाणार आहे. मागच्या विधानसभेला देखील घरातून आव्हान उभं झालं होतं, तर यंदा देखील पुन्हा घरातूनच आव्हान उभं राहणार आहे. नाही नाही, त्यांच्या विरोधात प्रीतम मुंडे नव्हे तर त्यांच्या पत्नी करूणा धनंजय मुंडे मैदानात उतरणार आहेत. काय असणार आहे नेमकं गणित? कोण आहेत करूणा मुंडे? त्यांच्यामुळे धनंजय मुंडे बॅकफुटवर जातील का? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. 2019ला धनंजय मुंडे यांनी आपलीच बहीण पंकजा मुंडे यांच्या विरोधात परळीची विधानसभा लढवली होती, ते निवडून आले होते. यंदाच्या लोकसभेला त्यांनी त्यांचीच मदत केली, पण आता पुन्हा या विधानसभेला धनंजय मुंडेंसमोर घरातूनच आव्हान निर्माण झाले आणि ते म्हणजे करूणा मुंडे यांचं, ज्यांनी यंदाची लोकसभा देखील लढवली. यंदाची बीड लोकसभा निवडणूक सगळ्यात जास्त चर्चेचा विषय ठरली. मराठा विरुद्ध वंजारी लढत यामुळे ही जास्त अटीतटीची झाली. पंकजा मुंडेंचं पुनर्वसन करण्याचा पक्षाचा प्रयत्न फेल गेला. यावेळी भावज विरोधात रिंगणात उतरणार असल्याचं करूणा मुंडेंनी ठरवलं होतं आणि त्या लोकसभेसाठी उभ्या राहिल्या होत्या. स्वराज्य शक्ती सेनेच्या नावाने त्यांनी ही निवडणूक लढवली. त्यांना हिरा हे चिन्ह मिळालं, ज्याच्यावर त्यांनी ही निवडणूक लढवली आणि करूणा मुंडे यांना या लोकसभा निवडणुकीत 1599 इतकी मतं मिळाली. आता लोकसभेत भावजे विरोधात दंड थोपटल्यानंतर करूणा मुंडे विधानसभा निवडणूक लढवणार आहेत आणि तेही आपलेच पती धनंजय मुंडे यांच्या विरोधात. काही महिन्यांपूर्वी याविषयीच एका वृत्तवाहिनीशी बोलत असताना करूणा मुंडेंनी विधानसभेची ही लढत फिक्स असल्याचं सांगितलं होतं. त्या म्हणाल्या होत्या, जर आपण सत्तेत आलो तर काय वाईट आहे असं माझी टीम सांगतेय. 2024 मध्ये नवरा विरुद्ध बायको लढत होणार असल्याचं नक्की आहे. संपूर्ण जगात याची चर्चा होणार आहे. धनंजय मुंडे विरुद्ध करूणा मुंडे अशी लढत होणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. पण ज्या करूणा मुंडेंबद्दल आपण बोलतोय त्या कोण आहेत याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. करूणा मुंडे हे नाव महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा चर्चेत आलं 2021 मध्ये. मुंबईतील एका महिलेनं धनंजय मुंडेंवर बलात्काराचा आरोप केला होता. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी एक फेसबुक पोस्ट लिहून करूणा शर्मा मुंडे यांच्याशी असलेल्या नात्याबद्दल माहिती उघड केली होती. यानंतर देखील करूणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. पुढे त्या जेव्हा परळीत आल्या होत्या तेव्हा त्यांच्या वाहनामध्ये पिस्तूल आढळून आली आणि त्यामुळे त्यांना ताब्यात घेण्यात आलं. पुढे जवळजवळ 2 आठवडे त्या न्यायालयीन कोठडीत घालवल्यानंतर 25,000च्या जात मुचलक्यावर त्यांना कोर्टाकडून सुटका मिळाली.
त्यानंतर करूणा मुंडेंनी नेहमीच मुंडे परिवाराविरुद्ध भूमिका घेतली. त्यासाठी त्यांनी स्वतःचा पक्ष देखील निर्माण केला. करूणा शर्मा मुंडे यांच्याबद्दल उपलब्ध असलेल्या माहितीनुसार त्या मूळच्या मध्य प्रदेशमधील इंदूरच्या आहेत, पण गेल्या काही वर्षापासून कामाच्या निमित्तानं मुंबईत राहतात. त्या मुंबईतील जीवनज्योत या सामाजिक सेवा संस्थेशी संबंधित आहेत. या सगळ्यानंतर करूणा मुंडेंनी आपला स्वतःचा पक्ष स्थापन केला होता. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या होत्या, अनेक पक्षांनी मला आपल्या पक्षात येण्याचं आमंत्रण दिलं, मात्र मी स्वतःचा पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून या पक्षाचं नाव शिवशक्ती सेना असेल आणि याच पक्षाच्या माध्यमातून आता त्या निवडणूक लढवू शकतात. खरं तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडेंना अनेक आव्हानांना सामोरं जायचं आहे. राष्ट्रवादीच्या फुटीत धनंजय मुंडेंनी अजित पवारांना साथ दिल्याने आता त्यांना पराभवाची धूळ चारण्याचा प्रयत्न शरद पवारांकडून नक्कीच केला जाईल. गुट्टी परिवारातील एखादा सदस्य धनंजय मुंडेंच्या विरोधात लढवण्यासाठी दिला जाऊ शकतो अशी देखील राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. अशात मुंडेंनी अजित पवारांना दिलेली साथ आणि कृषी मंत्री म्हणून त्यांची कामगिरी शेतकरी वर्ग व मतदारसंघाला पसंत पडली नसल्याचं निदर्शनास येते. या सगळ्याच्या विरोधात करूणा मुंडे धनंजय मुंडेंना आव्हान देऊ शकतात. याशिवाय 2021च्या त्या प्रकरणावरून लोकांना भावनिक साथ घालून धनंजय मुंडेंसमोर करूणा मुंडे पेच निर्माण करू शकतात आणि यामुळे मुंडेंच्या अडचणी नक्कीच वाढू शकतात. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीला आवर्जून सबस्क्राईब करा.